ahmednagar महानगरपालिका हद्दीतील डीपी रस्त्यांच्या विकास कामांसाठी निधी मंजूर झालाय, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. ahmednagar महानगरपालिकेने डीपी रस्त्यांच्या विकास कामांसाठी पाठवलेल्या प्रस्तावातील कामांना राज्य शासनाच्या नगर विकास खात्यानं शहरातील डीपी रस्त्यांच्या प्रकल्पाच्या फेज 1ला मान्यता दिली असून पहिल्या टप्प्यातील 150 कोटींच्या कामांना मंजुरी दिली आहे. 8 दिवसात या कामांची निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. maharashtra सुवर्णज्योत नगरोत्थान योजनेतून नगर महापालिकेला प्रथमच डीपी रस्त्याच्या कामासाठी इतका मोठा निधी मिळालाय. राज्य सरकारने नगर शहराच्या विकासाच्या दृष्टीने मोठी भेट दिली आहे. नगर शहरातील डीपी रस्ते प्रशस्त आणि मजबूत होणार असल्याने विकासाला चालना मिळेल, अशी प्रतिक्रिया आमदार संग्राम जगताप यांनी दिली. यावेळी आमदार संग्राम जगताप बोलताना पुढे म्हणाले, यापूर्वी नगर शहरातील Kothi road, Balikashram road, Tilak road, Swastik चौक ते आनंद ऋषीजी महाराज समाधीस्थळ रस्ता, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते शहराचे ग्रामदैवत विशाल गणपती मंदिर मिरवणूक मार्ग रस्ता, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, केडगाव देवी रस्ता, केडगाव लिंक रोड, पुणा महामार्ग ते कल्याण महामार्गापर्यंत, तसेच केडगाव अर्चना हॉटेल ते नेप्ती बाजार समिती रस्ता, महेश टॉकीज रस्ता, तारकपूर ते राधाबाई काळे महिला कॉलेज रस्ता, सराफ बाजार रस्ता आदी रस्त्यांची कामं पूर्ण झाली असून शहरात टप्प्याटप्प्यानं डीपी रस्त्यांची कामं मार्गी लागणार असं त्यांनी सांगितलं. तर आमदार संग्राम जगताप यांच्या निर्देशानुसार मनपा हद्दीतील डीपी रस्त्यांसाठी मनपाने प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने आमदार जगताप यांनी शासन दरबारी पाठपुरावा केला. नगर शहरातील डीपी रस्ते प्राधान्यक्रमानं होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने त्यांनी मंत्रालय पातळीवर कायम संपर्कात राहून नगर शहरातील भविष्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण कामाची मुहूर्तमेढ रोवली आहे. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांचं विशेष सहकार्य लाभलंय. नगर मनपा हद्दीतील डीपी रस्त्यांचा विकास निधी अभावी रखडलाय. परिणामी शहराचा विस्तार विकासात अडथळे निर्माण होत आहेत. चांगले रस्ते हे शहराची जीवनवाहिनी असतात. दळणवळण प्रशस्त झालं तर विकास आराखड्याची नियोजनपूर्वक अंमलबजावणी शक्य होते. नवीन वसाहती निर्माण होतात. मुख्य रस्त्याभोवती बाजारपेठ उभी राहते. पर्यायाने शहराच्या अर्थकारणाला चालना मिळते. याच गोष्टीवर अधिक लक्ष केंद्रित करत आमदार जगताप यांनी राज्य शासनाकडून डीपी रस्त्यांसाठी आतापर्यंतचा सर्वाधिक निधी खेचून आणण्यात यश मिळवलंय. ahmednagar शहरातील रस्त्यांच्या प्रश्नाबाबत सतत ओरड होते, परंतु प्रश्न सोडवण्यासाठी चिकाटी आणि पाठपुरावा हवा असतो. मनपाच्या तिजोरीत कायम खडखडाट असतो. त्यामुळे डीपी रस्त्यांची कामं करायची तर शासनाच्या निधीशिवाय पर्याय नाहीये. तो मिळवण्याकरिता प्रस्ताव तयार करण्यापासून शासन दरबारी प्रस्ताव मंजुरीसाठी कायम दक्ष राहावं लागतं. आमदार जगताप यांनी हेच काम अतिशय प्रभावीपणे करून शहराच्या विकासाचा मार्ग अधिक प्रशस्त केलाय.
आमदार संग्राम जगताप यांनी राष्ट्रवादी पक्षात नेहमीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी जवळीक कायम ठेवली आहे. मधल्या काळात झालेल्या पक्षांतर्गत राजकारणावेळी देखील त्यांनी अजित पवार यांच्याबरोबरच राहणं महत्त्वाचं मानलं. यात राजकारणापेक्षा शहर विकासाचे दीर्घकालीन उद्दिष्ट होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील आपले विश्वासू असलेल्या आमदार जगताप यांना विकासासाठी सहकार्य करत नगर मनपा हद्दीतील डीपी रस्त्यांच्या मंजुरीसाठी विशेष प्रयत्न केले. तर अहमदनगर मनपा हद्दीतील डीपी रस्ता प्रकल्पाच्या फेज 1 ला मान्यता आणि रस्त्याच्या विकास कामासाठी 150 कोटींच्या शासन निर्णयाचं पत्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते स्वीकारताना आमदार संग्राम जगताप यांच्या समवेत सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील तसेच आमदार अतुल बेनके आदी उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahmednagar.